कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळजाचा विषय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त सर्वसामान्यांसाठी नाही तर सरकारी अधिकारी असो किंवा कोणी असो, त्यांच्या प्रत्येकासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक इन्स्पिरेशन असतात. त्यातच काही पोलीस अधिकारी असे असतात, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोठ्या प्रमाणात मानतात. त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक त्यांच्या मनामध्ये एक वेगळाच आदर असतो. त्यातच आता एका PSI पोलीस अधिकाऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. त्यामध्ये त्यांचं नाव आहे सूरज कोडपे, PSI आहेत ते आणि त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं गाताना दिसत आहे. आणि त्यांनी फक्त ते गाणंच नाही गायलं, तर जेव्हा ते गाणं आपण ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रूच्या धारा देखील येऊ शकतात. इतक्या सुंदर आवाजात इतकं छानसं गाणं त्यांनी गायलं आहे. तर चला पाहूया त्यांनी नेमकं कसं गाणं गायलं आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे.